आम्ही अहमदनगर जिल्ह्यातून शेकडोच्या संख्येने कार्यकर्ते या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून आहोत. आज आम्ही वाशी येथे या मार्केटमध्ये कालपासून मुक्कामाला आहोत. आज दुपारी जी जरांगे पाटलांची जी सभा झाली आणि त्यामध्ये त्यांनी जे काही निर्णय जाहीर केले त्या अनुषंगाने उद्या 12 वाजेपर्यंत आम्ही हे एपीएमसीचे मार्केट सोडणार नाहीये. आज जे काही डिसिजन झाले त्या अनुषंगाने महत्वाचं म्हणजे KG to PGच्या विद्यार्थ्यांना, मुलांना आणि महिलांना जे मराठा समाजातले आहेत त्यांना मोफत शिक्षणाचा निर्णय पास झालेला आहे. त्याचबरोबर सगळे सोयरेच्या संदर्भातला जे काही या ठिकाणी अध्यादेश या ठिकाणी निघालेला आहे, तो अध्यादेशाच्या संदर्भात बाकी
आरक्षण आमच्या हक्काचं,
ज्या आरक्षणाच्या संदर्भात आम्ही अध्यादेश सरकार देणार आहे त्याच्यावर आमचे मराठा समाजातले सर्व नेते मंडळी आणि विचारवंत या ठिकाणी अभ्यास करून उद्या या संदर्भातला निर्णय जाहीर करणार आहोत. आमची तमाम महाराष्ट्रातल्या मावळ्यांना हीच विनंती आहे का जोपर्यंत सर्व मराठा समाजातल्या घटकांना आरक्षणाचा लाभ मिळत नाही तोपर्यंत आम्ही ही भूमी सोडणार नाही. मग त्या संदर्भात सुप्रीम कोर्टात जी क्युरेटिव्ह पिटिशन याचिका आहे तिचाही निर्णय येणं पेंडिंग आहे, तोही आमच्या बाजूने लागेल असा आम्हाला ठाम विश्वास आहे. त्याचबरोबर राज्य मागासवर्गीय आयोगाचं जे काही या ठिकाणी सर्वेक्षण चालू आहे त्यामध्ये मराठा समाज मागास आहे हे पुन्हा एकदा सिद्ध होईल आणि त्याच्या माध्यमातून आमचं ओबीसी मधलं आरक्षण नक्कीच कायमस्वरूपी केलं जाईल. आज मराठा समाजाचं हे जे काही लाखोच्या संख्येने समाज बांधव रस्त्यावर उतरलेत ते मराठा योद्धे मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून उतरलेले आहेत आणि आम्ही हा लढा यशस्वी केल्याशिवाय हे रणांगण सोडणार नाही हाच ठाम विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा सर्व मराठ्यांना आव्हान करतो का जोपर्यंत यश पदरात पडत नाही तोपर्यंत हे हा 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 जो काही आपला जो काही लढा आहे तो चालूच ठेवणार आहे. फक्त सरकारला माझी या निमित्ताने एक नम्र विनंती आहे का जो काही अध्यादेश काढाल, जे काही निर्णय घ्याल ते कोर्टामध्ये कायमस्वरूपी टिकले पाहिजे, ही सरकारची जबाबदारी आहे. अन्यथा पुन्हा एकदा रणांगणात उतरून या सरकारला जाब विचारल्याशिवाय राहणार नाही आणि पुन्हा एकदा एक मराठा लाख मराठा छत्राखाली आज
नक्कीच नक्कीच नक्कीच. या.